रतन राठोड.
हां, तुम्ही कसं वापरलं?
हे ड्राममध्ये आपला पंधरा लिटरच्या ड्राममध्ये वीस मिली वापरलं आणि याच्यासाठी खालून पाईपाने सोडायचं ठरलं तर एक एकरला दोन बाटल्या लागत आहे.
हां हां, म्हणजे ड्रापने सोडायला खालून.
हो, खालून ड्रामने सोडायला. आणि फवारणी केली पंधरा लिटरच्या ड्रमला वीस मिली पावडर घ्यायची आर सी एफ शहात्तर, त्याच्यामुळं हा आपल्याला कांद्याला रिझल्ट भारी दिसतोय
हां हां हां, म्हणजे हे सगळं आर पी शहात्तरच मारेल याच्यावर बा,
एकदम. आर पी एफ शहात्तर, दुसरं कुठलाच काही मारलेलं नाही, कुठलाच पावडर नाही आहे.
दुसरं कोणतंच मारेल नाही ना? बरं, आता समजा हे कांदे किती महिन्याचे?
कांदे आता झाले सव्वा दोन महिन्याचे फक्त.
हां का?
हो,
हे कांदे तर असं वाटतं डायरेक्ट तीन एक महिने झाले असं वाटतंय.
नाही नाही, दोन सव्वा दोन महिन्याचे कांदे फक्त.
हां का?
हो,
हां, म्हणजे बाटलीवर असं सरळ करा थोडं जवळ, एक मिनट. बाटली अशी पलटवून घ्या. मग तुम्हाला रिझल्ट कसं काय भेटला मग?
रिजेक्ट म्हणजेच रेट आहे एकदम जनरल रिजेक्ट आणि एकदम पॉवरफुल रिजेक्ट आहे. या रिजेक्टला म्हणल्यावर ते आर सी एफ शहात्तर म्हणजे एक विचार करायसारखी गोष्ट आहे, इतकी पॉवर भेटते, खतापेक्षा भारी पॉवर त्याला.
आता तुमच्यासारखं आता जे घेणारे त्यांना पण तुम्हाला काही समस्या सांगायची बा असं त्यांच्यासाठी.
सांगायचं म्हणजे हे कांद्यासाठी याच्यासाठी आयुष्य घ्यायला पाहिजे. टमाटो, कांदे आणि हरभरा, तूर याच्यासाठी आयुष्य वापरायला पाहिजे.
हे पूर्ण हे पूर्ण प्लॉट तुमचंच आहे का एक एकरचं?
हो, आपलाच पलाट आहे पूर्ण.
मग एकच नंबर दिसू राहिलं पण.
हो,
असं याच्यामध्ये असं म्हणजे काही असं तुम्हाला वाटतच नाही ना असं खराब वगैरे झाले काही रोग वगैरे काहीच येईल नाही ना?
कुठलाच काहीच नाही, रोग येईलच नाही,
मेन म्हणजे रोग सुकट येत नाही आर पी शहात्तरमुळं.
रोगसुद्धा येणार नाही. सुरुवातीला जर मारले तर याची किम्या जर केली ना तर रोगसुद्धा येऊ शकत नाही याच्यावर, हे मी गॅरंटी देऊन सांगतोय.
हां का? चालेल चालेल, thank you हां बाबा.
हो.